लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. तारदाळ येथील शिवराज्याभिषेक सोहळा समिती यांच्या वतीने वठारे गल्ली परिसरात प्रत्येक वर्षी शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. गुरुवारी हा सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. सकाळी 10 ते 11 विधिवत पूजा संपन्न झाली. यामध्ये मंत्रोच्चार पठण, श्रींच्या मूर्तीवर दुग्धाभिषेक शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे सदस्य संतोष खोचरे व गणेश गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाला. यानंतर शिवप्रार्थना घेऊन जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव अशा घोषणा देत महाराजांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार, जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर, जयप्रकाश भगत, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबे, विनोद कोराणे, भीमराव बन्ने, सतीश खोचरे, दीपक पवार, विकास बन्ने, दगडू खोचरे, सलीम पटेकरी, सुरेश पवार, प्रदीप परीट, विजय मांजरे यांच्यासह अनेक शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने प्रत्येक वर्षी विविध पारंपरिक कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी अनेक कार्यक्रम घेण्यात आले. सायंकाळी भव्य आतिषबाजी करत भव्य मिरवणूक काढण्यात आली.